तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया रत्नागिरीचे श्रीयुत कृ.प. भिडे यांनी लिहिलेली आठवण. किती सांगू असं झालंय याचा भाग दुसरा. एक दूधवाला चांगलं दूध पुरवीत असतो असं बोलण्याच्या ओघात मी स्वामीजींजवळ बोललो. सुरुवातीला दूधवाला ज्या दर्जाचं दूध घालील त्याच दर्जाचं दूध तो शेवटपर्यंत घालत राहील का, एवढंच याबाबत स्वामीजी म्हणाले. मी म्हटलं, माझा अनुभव त्याच्याबद्दल चांगला आहे. त्यावर स्वामीजी काहीच बोलले नाहीत. 8 दिवसांच्या आत व्यावहारिक अनुभव असा येऊ लागला की अखेर स्वामीजी बोलले तेच खरं असं वाटू लागलं. निर्भेळ दूध तो कधीच पुरवणार नाही हे स्वामीजींचं मत अखेर खरं ठरलं. प्रत्येक व्यक्तीविषयी स्वामीजींच्या काही धारणा असत आणि त्याच खऱ्या ठरत. पूजनीय स्वामीजींनी स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळाचा म्हणजे लोकशाहीचा कारभार कसा चालला गेला पाहिजे याचं एक सुंदर उदाहरण सांगितलं. मंडळात एकदा बसल्यानंतर कुठल्याही विषयावर आपले स्वतंत्र प्रामाणिक विचार असतील आणि ते स्पष्टपणे मांडल्यानंतर सर्वानुमते जे काही ठरेल त्याचप्रमाणे वागलं पाहिजे आणि ठरावही एक मताचाच असावयास हवा. उदाहरणादाखल शरीर यंत्रणेच्या कामाबद्दल त्यांनी उदाहरण दिलं. एकदा आपण विशिष्ट काम करण्याचं ठरवलं की मग ज्याप्रमाणे शरीर यंत्रणेचे हात, पाय, डोळे, कान, नाक वगैरे अवयव आपापली कामं एकमेकांना विरोध न करता पूरक होतील अशी करतात आणि कार्य घडतं, तसंच मंडळाचं काम चाललं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं.
एखाद्याला काही सांगावयाचं असल्यास स्वामी इतक्या सहजतेनं शब्द वापरीत की ऐकणाऱ्याला स्वामीजींना नेमकं काय म्हणावयाचं आहे याचं पुष्कळदा आकलनच होत नसे. ती गोष्ट ऐकणाऱ्याला समजेपर्यंत स्वामीजी मग त्याचाच पाठपुरावा करीत. त्यात कुठलाही आग्रह नसे. मंडळ काढण्याच्या सुरुवातीपासूनच मी मंडळ काढण्याच्या अगदी विरुद्ध होतो. कारण मंडळासारखा व्यवहार परमार्थात कशाला पाहिजे हे माझं मतभेदाचं कारण. स्वामीजींना ही गोष्ट आधीच कुणामार्फत तरी कळली होती. मी महिन्यातून ज्यावेळी दर्शनास जाई त्यावेळी स्वामीजी सज्जनगड, जीवन विकास, पुरुषार्थ वगैरे अंक उघडून त्यात दिलेली मंडळं सेवावृत्तीनं कशा प्रकारे कार्य करतात ते मला दाखवीत. हे माझ्या मनाविरुद्ध असल्यानं मी थोडा नाखुश होई. तिसऱ्या महिन्यात दर्शनार्थ गेलो असताना तिसराच अंक काढून देऊन हे मंडळ कार्य करते पहा एवढंच दाखवलं. तिन्ही वेळेला मंडळ हाच विषय होता, पण तिन्ही वेळी माझी समज पडली. स्वामीजींना मी मंडळात काम करावं असं सूचित करावयाचं होतं आणि मी मंडळात काम करू लागल्यापासून स्वामीजी मंडळ या विषयावर कधीच बोलले नाहीत. तिन्ही वेळेला तुम्ही मंडळात काम करावं असं शब्दांनी मला त्यांनी केव्हाच सांगितलं नाही. सर्वसाधारण माझ्यासारख्या दर्शनार्थ जाणाऱ्या भक्ताला पूजनीय स्वामीजींसारख्या संतांची शिकवण लक्षात आणणं फारच कठीण होतं. मलाही तसाच अनुभव येत होता. पूजनीय स्वामीजींजवळ विवेकानंदांची व्याख्यानं वाचावीत अशी स्वामीजींनी मला अनुज्ञा द्यावी अशी इच्छा वारंवार मी स्वामीजींजवळ व्यक्त करीत होतो. पहिल्या प्रथम 2-3 वेळेला रामकृष्ण वचनामृत किंवा अन्य अशीच 1-2 पुस्तकं वाचावयास दिली, तरी माझी ओढ विवेकानंदांची व्याख्यानं वाचण्याबद्दल कमी झाली नाही. मी स्वामीजींना तोच प्रश्न केला, व्याख्यानं वाचू का? वारंवार विचारल्यानं शेवटी थोडंसं नाईलाजानं ठीक आहे असं ते म्हणाले. ती व्याख्यानं वाचून माझा बुद्धिवाद वाढला, पण मनशांती लाभली नाही.
प्रत्येक भक्ताच्या जीवनाला पारमार्थिकदृष्ट्या काय आवश्यक आहे याचं अचूक ज्ञान स्वामीजींजवळ होतं. फक्त भक्ताला त्याची पूर्ण जाणीव नव्हती. स्वामीजींच्या प्राथमिक सांगण्यामध्ये स्वामीजी आपलं मत देत असत. एखाद्या भक्तानं वारंवार विचारल्यास, अगर आग्रह धरल्यास ठीक आहे इतकंच स्वामीजी म्हणत असत. पण असं बोलणं हे त्यांचं मत नसे. स्वामीजींना गुलाबाची फुलं फार आवडत असत. स्वामीजींच्या खोलीमध्ये असलेल्या देवस्थानच्या आसपास गुलाबाचे ताटवेच्या ताटवे लागून पडावेत अशी स्वामीजींनी एकदा इच्छा प्रदर्शित केली होती. इतकी गुलाबाची फुलं त्यांना आवडत असत. मी एकदा 5 गुलाबाची फुलं देठासह त्यांच्यासमोर ठेवली होती. स्वामीजी स्वतःच्या हातानं देठ खुडत होते, तेव्हा थोडासा काटा त्यांच्या हाताला लागला. मी म्हटलं, मी देठ खुडून देतो. त्यावेळी हातानंच त्यांनी नको सांगून, गुलाब पाहिजे तर काटे लागायचेच असं म्हणून फूल रामकृष्णांच्या तस्बिरीला वाहिलं.
किती सांगू असं झालंय. श्रीयुत कृ.प.भिडे, रत्नागिरी यांनी लिहिलेल्या या आठवणीचा हा होता भाग दुसरा. उद्या ऐकूया या आठवणीचा भाग तिसरा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.